नमस्कार, मी स्वप्नाली. स्वप्नाली रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. दुधी भोपळ्याच्या पुऱ्या कशा करायच्या ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघा, दुधी भोपळ्याच्या पुऱ्या खूप छान लागतात आणि मुलांना तर खूप पौष्टिक आहेत. मुलं जर दुधी भोपळा खात नसतील तर तुम्ही अशा पद्धतीने त्यांना पुऱ्या किंवा पुऱ्या जर तुम्हाला तेलकट नको असेल तर तुम्ही ह्याचं थालीपीठ किंवा असं घावणे किंवा असं लाटून त्याची चपाती केल्यासारखं चपाती करून चांगली खरपूस भाजूनसुद्धा आपण देऊ शकतो आणि खूप पौष्टिक आहे. बघा, दुधी भोपळा बरेच जण खात नाहीत. दुधी भोपळा म्हणलं की मुलं किंवा माणसं, मोठी माणसंसुद्धा नाक मुरडतात, पण दुधी भोपळ्याच्या अशा पद्धतीने पुऱ्या जर केल्या ना तर खूप छान लागतात. मुलंसुद्धा आवडीने खातील, मुलंच काय मोठी माणसंसुद्धा आवडीने खातील. बघा, खूप छान झालेल्या आहेत दुधी भोपळ्याच्या पुऱ्या. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. ह्या कशा खायच्या तर दुधी भोपळ्याच्या पुऱ्या दहीसोबत किंवा टोमॅटो सॉस किंवा शेजवान चटणीसोबत खूप छान लागतात. दुधी भोपळ्याच्या पुऱ्या बनवण्यासाठी मी इथे घेतलेलं साहित्य बघा, 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतल्यात, एक छोटा चमचा जिरं घेतलेले आहेत, एक 6 ते 7 मिरची घेतलेल्या आहेत मोडून. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि इथं कोथिंबीर घेतली आहे थोडीशी, देठं वगैरे घेतलेत कोथिंबीरची, आणि 1 चमचा तीळ घेतले, चवीनुसार मीठ. इथं अर्धा दुधी भोपळा घेतला आहे, कवळा दुधी भोपळा घ्यायचा. घेताना बघा आपण जास्त निब्बर किंवा जास्त मोठ्या बिया असतात आतमध्ये, अशा कोवळा घ्यायचा दुधी भोपळा. मी ह्याच्यावरची साल काढून स्वच्छ धुवून घेतलेला आहे दुधी भोपळा अर्धा, आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे. तर आता आपण जिरी, लसूण, कोथिंबीर आणि मिरची ह्याचं वाटण करून घेऊया. आता हे सगळं ह्याचं वाटण करून घेऊया. ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून ह्याच्यामध्ये पाणी न घालता हे जाडसरच वाटून घ्यायचं आहे आपल्याला. वाटण आपलं करून झालं आहे बघा, जाडसर वाटण केलेलं आहे, असं पाणी न टाकता वाटण करून घेतलेलं आहे. चला आता आपण दुधी भोपळा खिसून घेऊया. आता आपण इथं मी इथं ताट घेतलं एक आणि ताटामध्ये आपण दुधी भोपळा खिसून घेऊया. सर्व भोपळा आपण अशाच प्रकारे खिसून घेऊया. खिसून घेतलाय बघा आपण पूर्णपणे. इथं साधारण 1 वाटी झालेला आहे बघा खिसून. तर ह्याच्यातलं पाणी अजिबात काढायचं नाही, ह्याच पाण्यामध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे 1 वाटी गव्हाचं पीठ, पाव वाटी बेसन पीठ आणि ह्याच्यामध्ये टाकायचं आहे पाव वाटी ज्वारीचं पीठ. मी इथं ज्वारीचं पीठ वापरले, म्हणजे एकूण ह्याचा 3 पीठाचा वापर केला आहे बघा, गव्हाचं, ज्वारीचं आणि बेसन पीठ. जर तुम्हाला ज्वारीऐवजी तुम्हाला ह्याच्यामध्ये तांदळाचं तरी 2-3 चमचे पीठ घालायचं असेल तरी पण चालेल, किंवा बेसनऐवजी तांदळाचं जरी पीठ घातलं तरी पण चालेल, किंवा पण बेसन वगैरे घातलं की 3 ते 4 पीठ जर किंवा तुम्हाला बेसन, गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ पण घालायचं असेल आणि थोडंसं ह्याच्यामध्ये तुम्ही 2 चमचे ज्वारी तांदळाचं पण पीठ ॲड करू शकता ह्याच्यामध्ये. 2 ते 3 पीठ एकत्र असले की खूप छान लागतात पराठा किंवा त्याच्या पुऱ्या वगैरे. की आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया वाटण. आता ह्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया वाटण. जे आपण वाटण करून घेतलं होतं ते वाटण पण घातलं ह्याच्यामध्ये आणि अर्धा चमचा ओवा घातलाय, ओवा, 1 चमचाभर तीळ, पांढरे तीळ आणि थोडीशी हळद. आणि ह्याच्यामध्ये पाणी न घालता जे भोपळा आपण खिसून घेतलं ना त्याच्यामध्येच आपण सर्व पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी का घालायचं नाही अजिबात, म्हणजे की भोपळ्याला पाणी सुटतंय आणि त्याच्यामध्येच पातळ होऊन जाते बघा, म्हणजे आपल्याला बरोबर लागते. जर तुम्हाला कमी पडलं असं वाटत असेल तर थोडंसं मग पाण्याचा हात द्या, लय जास्त घट्ट वाटत असेल किंवा थोडंसं पाणी लागते असं वाटत असेल तर मग तुम्ही पाण्याचा हात दिला तरी चालेल. ह्याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. माझं जरा विसरलं होतं मीठ टाकायचं, मी मग वाटणात पण थोडंसं मीठ घातलं होतं आणि आता थोडंसं मीठ घातलं आहे बघा. हे चांगलं एकजीव करून आपण हे पीठ मळून घेऊया. पीठ आपण सर्व असं एकत्र करून मळून घेतलंय. ह्याच्यामध्ये दुसरे एक्स्ट्राचं अजिबात पाणी वापरलेलं नाही. जे भोपळा खिसलेलं होतं ना त्या भोपळा खिसलेल्या ह्याच्यातच मी पीठ मळून घेतलंय बघा हे. आणि आपण आता लगेच करायला घ्यायचं नाही, ह्याला ठेवायचं नाही असं काय मळून वगैरे भिजायची वगैरे अजिबात काही गरज नाही. लगेच नाही तर असं पीठ असं एकदम सैल होत जातंय, कारण ह्या दुधी भोपळ्यामध्ये असं पाणी असतं ना, त्याच्यामुळं ह्या पाण्यामध्येच आपण पीठ तिंबलेलं आहे. जर एक्स्ट्राचं पाणी जर लावलं तर मग आपलं पीठ खूप सैलसर होणार आहे, त्याच्यामुळे आपण ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाही अजिबात. चला मग आता आपण पुऱ्या करायला घेऊया. चपाती एवढा गोळा करून घेतलाय आणि त्याला पीठ लावून घेतलंय बघा. जर तुम्हाला मी पुऱ्याच करणार आहे, पण तुम्हाला जर छोटे छोटे करून लाटायचे असतील तरी पण चालते, पण मी अशी एकच मोठी करून मग त्याची कट करणार आहे बघा. ह्याच्याने असं ग्लासने किंवा वाटीने आपण ही मोठी अशी लाटून घेऊया. मी थोडंसं पीठ लावून लाटलंय, जास्त पण पीठ लावायचं नाही, तेलामध्ये सगळं पीठ जातं उतरतं आणि तेल पण आपलं खराब होतंय. बघा मी ही चपातीपेक्षा असं थोडंसं जाडसर लाटून घेतलेलं आहे. आता आपण इथं ग्लास घेतलाय आणि ग्लासने आपण असं गोल काढून घेऊया.
चिमूला माझ्या माईकच घ्या लागते.
एक एक छोटे छोटे गोळे करून लाटण्यापेक्षा असं हे पटकन होतं, त्याच्यामुळे मी ग्लासनं काढलं आहे बघा. तर आता आपण असं काढून घेऊया. जर तुम्हाला तळून नको असतील ना, तर तेलकट वगैरे नको असतील तळून, तर तुम्ही असं चपातीसारखं लाटून चांगलं पॅनवर वगैरे खरपूस भाजून घेतलं तरी पण चालेल. बघा मी इथं काढून घेतले. तर आपण सर्व असं काढून तळून घेऊया. तेल गरम करायला ठेवलं होतं बघा मी इकडे. लाटेपर्यंत तेल चांगलं आपलं गरम झालंय. आता आपण सोडून घेऊया एक एक करून. असे एका वेळेला 2-3 सोडून घ्यायचे. मी इथं 4 टाकलेले आहेत आणि गॅस कमी करायचा आहे. आणि चांगले खरपूस आपण दोन्ही साईडनं भाजून घ्यायचे आहेत बघा हे. बघा किती छान मस्त फुगलेत काय काय. दोन्ही साईडने छान आपल्या खरपूस बघा आपण तांबूस रंगावर भाजून घेतलेले आहेत. आता आपण काढून घेऊया. काढून घेऊया आपण. बघा सर्व प्रकारे आपल्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत.